गावखेतीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे पीक उत्पादन खर्च. आता हा पीक उत्पादन खर्च कसा लिहावा, पीक उत्पादन खर्च म्हणजे काय, हे सगळं मी सविस्तरपणे थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. विषय फार मोठा आहे, परंतु थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो. पीक उत्पादन खर्च म्हणजे काय? मित्र हो, या बाबतीत अनेक मतभेद आहेत. काय झालंय, ज्यांच्याकडे शेती नाही, स्वतः शेती करीत नाही, कुठलेही अनुभव नाहीत, मुळात म्हणजे त्यांचं कुळच नाही शेतीचं, हे तज्ज्ञ मंडळी कृषीतील न्यूनतम हमीभाव ठरवतात. मुळात म्हणजे त्याच्यावर कृषी तज्ज्ञ आणि कृषीतील कृषीरत्न सारखे शेतकरी या समितीत पाहिजे. आणि हे जे हमीभाव वगैरे ठरवले जातात, न्यूनतम हमीभाव वगैरे, हे सगळे ढोबळ मानाने विचार करून ठरवले जातात. परंतु वास्तव काय आणि हे वास्तव कसे शोधावे हे आतापर्यंत न सुटलेले कोडे आहे. यासाठी मी हा पीक उत्पादन खर्च लेखा शोधून काढला आहे. आज आपण जर सर्वेक्षण केलं किंवा माहिती घेतली तर एक गोष्ट लक्षात येईल, ज्याप्रमाणे व्यापारी किंवा कारखानदार एखादं प्रॉडक्ट तयार करताना त्या प्रॉडक्टसाठी लागणारा सुरुवातीपासूनचा खर्च ते शेवटपर्यंत, त्याच्यात यंत्रसामुग्री असेल, मजुरी असेल, अनेक प्रकारचे भागभांडवल असेल, हा सगळा या सर्व खर्चाची बेरीज केली जाते. आणि मग त्या व्यापाऱ्यांना किंवा त्या कारखानदाराला किती नफा पाहिजे हा गृहीत धरून निश्चित केला जातो तो, आणि मग वस्तूची, त्या प्रॉडक्टची किंमत निश्चित केली जाते. तसंच शेतकऱ्यांच्या बाबतीत का नाही होत? शेतकरी पीक उत्पादन खर्चच लिहित नाही. माल हा काय भावाने विकला गेला पाहिजे हे आज तागायत शेतकऱ्यांना माहिती नाही. शेतकरी हजारातील एखादा तो हा पीक उत्पादन खर्च लिहितो, त्यातही अनेक त्रुटी आहेत. आज मी एक अनुभव सांगतो. शेतकऱ्यांना पीक उत्पादन खर्चच माहीत नाही, त्यामुळे आपला कृषी माल काय भावाने विकला गेला पाहिजे हे आकलन नाही. ज्या वेळेला शेतकरी हा कृषी माल विकून मार्केटमधून येतो आणि घरी एका कोपऱ्यात बसतो आणि ढसा ढसा रडायला लागतो. का होतो ह्या सगळं? आज पाहतो एकही शेतकरी कृषी मालाला योग्य दर मिळाला नाही म्हणून बाजार समितीतून माल घरी परत परत नेला, बखार महामंडळाच्या गोदामात ठेवला व भाव वाढ झाल्यावर विक्री केलं, असं मी पाहिलेलं नाही. जोही शेतकरी कृषी बाजारपेठेत म्हणा किंवा दुसरीकडे माल फक्त देण्यासाठी जातो, शेतकरी कधीही माल विक्री करण्यासाठी जात नाही, असा माझा अनुभव आहे.
या ठिकाणी मी माझा स्वतःचाच अनुभव आपल्याला सांगतो. साधारणतः 20-22 वर्षापूर्वी मी माझ्या शेतामध्ये एरंडी लावली होती. एरंडी, आता ही एरंडी मी विकण्यासाठी नेली. साधारणतः 48 पोते होती. लिलाव चालू असताना लिलाव 1650 रुपये त्यावेळेला भाव, म्हणजे लिलाव चालू असताना 1650 रुपये भाव बोली बोलली जात होती. 1650 1, 1650 2, 1650 3 बोलणार. त्याच वेळेला मी मध्ये बोललो की मला माल द्यायचा नाही, लिलाव बंद, कॅन्सल. सगळे व्यापारी म्हणायला लागले की काय झालं तुम्हाला, कारण त्यांनी कधी तसं पाहिलेलंच नव्हतं ना. म्हणजे लिलाव केला आहे आणि माल शेतकरी देत नाही, विक्री करत नाही, हे त्यांनी बघितलेलंच नव्हतं. मग मी त्यांना सांगितलं की मला ही एरंडी 1650मध्ये परवडत नाही. त्यांनी विचार केला आणि निघून गेले. थोड्या वेळानंतर मी लगेच माझी गाडी बोलवली. तो कृषी माल माझी जी एरंडी होती ती मी नेण्यासाठी गाडी उभी केली. तेवढ्या वेळात साधारणतः अर्धा तास गेला. परत ते व्यापारी आले, का हो म्हणे एरंडी द्या ना म्हणे. म्हटलं नाही, मला परवडत नाही तर मी एरंडी देऊ कशी? म्हणे मग काय भावाने देणार? मी त्यांना 2300 रुपये भाव सांगितला. 1 रुपये मी पण मुद्दाम जास्त सांगितलं. मग तडजोड करण्यात आली. बराच वेळ चाललं, अर्धा एक तास चाललं असेल हे. तडजोड केली आणि मग माझी एरंडी 2150 रुपये भावाने त्यांनीच, त्याच व्यापाऱ्यांनी खरेदी केली. बघा, समजा मला जर कधी मी पीक उत्पादन खर्च लिहिला नसता, मला किती नफा पाहिजे हे माहीत राहिलं नसतं, तर मी पण सर्वसाधारण शेतकऱ्यांसारखाच माझा कृषी म्हणजे एरंडी देऊन मोकळा झालो असतो आणि घरी येऊन कोपऱ्यात ढसा ढसा रडलो असतो. मी असं होऊ दिलं नाही, कारण मी पीक उत्पादन खर्च अधिक मला पाहिजे असलेला नफा, कारण मलाही कुटुंब आहे, कारण मी पण शेती करून कुटुंब चालवत होतो, जरी नोकरी करत होतो तरी पण शेतातला खर्च भागून माझ्या सर्व ॲक्टिव्हिटीज झाल्या पाहिजेत, हे मी माझी रास्त मागणी त्याप्रमाणे मी पूर्ण केली. तसे इतर कोणतेही शेतकरी मला तर माझ्या तर पाहण्यातच नाही अजूनपर्यंत की शेतकऱ्याने माल बाजारपेठेतून परत आणला किंवा गोदामात ठेवून भाववाढीची वाट बघितली. यानंतर हा जो काही पीक उत्पादन खर्च आहे हा कसा लिहावा या बाबतीत मी आपल्याला बोलणार आहे. साधारणतः 40 वर्षापूर्वी शेतीतली कामे ही शेतातीलच कृषी उत्पादने देऊन केली जायची. आज परिस्थिती बदलली. आज प्रत्येक काम, प्रत्येक निविष्ठा, खते, औषधे हे सर्व काही रोख स्वरूपात आणावे लागतात. म्हणजे संपूर्ण खर्च हा रोखीने करावा लागतो. त्यामुळे शेती करताना शेतकऱ्यांकडे रोख पैसा जर नसेल तर शेती करणं हे अतिशय त्रासदायक आहे. त्यालाच भांडवल असे म्हणतात. आता हे भांडवल बरेचसे शेतकरी व्याजाने काढतात. फार कमी शेतकरी आहेत की ते त्यांचं स्वतःचं भांडवल बाजूला ठेवून आणि मग बाकीच्या गोष्टींवर खर्च करतात. मग हे जे काही भांडवल आहे या भांडवलावर सुद्धा 6% व्याज लावून शेतकऱ्याने पीक उत्पादन खर्चात याची नोंद केली पाहिजे. आता मी सर्व शेतकरी बंधूंना आव्हान करतो की त्यांनी मी जो आता हा वेबसाईटवर पीक उत्पादन खर्च लेखा तयार केला आहे, भाग 1, भाग 2 व भाग 3 हे तिघं लिहिले पाहिजेत. शेती उत्पादन खर्चावर केलेला खर्च, आता भाग 1 मध्ये काय होईल, शेती उत्पादन काढण्यासाठी जो काही सगळा खर्च केलेला आहे, सगळ्या प्रकारचा खर्च केला आहे, त्याच्यामध्ये अनेक बाबी आहेत, जसे की पूर्व मशागत, लागवड खर्च, निंदणी, पीक संरक्षण खर्च, या सर्व बाबी. याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कृषी निविष्ठा, त्याच्यामध्ये खते, बियाणे, औषधे हे सगळं आलं. नंतर काही नियमित खर्च आहेत ते करावे लागतात, जसे काही वीज बिल, नंतर आपलं ट्रॅक्टर असेल, यांत्रिकीकरणचा खर्च असेल तर तो करावाच लागतो. याबरोबर पीक काढणीचा खर्च, पॅकेजिंगचा खर्च, नंतर बाजारपेठ नेण्याचा खर्च आणि याच्याबरोबर शेती गुंतवणूक खर्च. आता हे बघा, हे मी प्रपत्र तयार केलेलं आहे, आपल्याला वेबसाईटवर पाहायला मिळेलच प्रत्यक्ष. तर ह्या एक गाईडलाईन आहेत की जेणेकरून शेतकऱ्यांना कसा लिहावा त्याचं मार्गदर्शन याच्यातून मिळेल. यामुळे शेती लागत खर्च हा चांगल्या प्रकारे लिहिता येईल. आता या ठिकाणी मी आपल्याला बोललो की शेती गुंतवणूक खर्च. आता हा शेती गुंतवणूक खर्च म्हणजे नेमकं काय? आता समजा जसा कारखानदार तो कारखाना टाकण्यासाठी गुंतवणूक करतो आणि मग टप्प्याटप्प्याने तो वसूल करतो, 100% वसूल करतो. विशिष्ट वर्षात तो संपूर्ण खर्च वसूल करून आपला लागत खर्च हा काढून घेतो. तसं शेतकऱ्यांच्या बाबतीत शेती हे सुद्धा लागत खर्चाची बाब आहे. म्हणजे शेतीसाठी सुद्धा हे एक भांडवल आहे शेतीची. आणि मग त्याच्यातून त्याच्यासाठी मी माझ्या अनुभवाप्रमाणे मी 25,000 रुपये हेक्टरी हा एवढा उत्पादन खर्च त्याच्यात लिहिला गेला पाहिजे असा माझा अनुभव आहे. याच्यासाठी जास्त वेळ मी काही घेत नाही. आता त्याच्यानंतर आता हा पीक उत्पादन खर्च प्रपत्र एक तर लिहिलं आपण, त्याच्यानंतर आपल्याला पीक उत्पादन मिळकत म्हणजे किती मिळाले त्याच्यामध्ये काय काय येईल, कृषी माल विकून आलेली रक्कम, यात व्यापाऱ्याचे ही रक्कम लिहिली ना तर त्याच्यामध्ये काही नोंदी महत्त्वाच्या असतात की कोणत्या व्यापाऱ्याला माल विकला, किती किती परिणाम होता, म्हणजे किती क्वांटिटी होती, दर काय होता आणि त्याच्या पावत्या वगैरे हे सगळं काही जपून ठेवलं पाहिजे.
त्यानंतर समजा आपल्याला शासनाकडनं काही मदत मिळाली असेल त्या पिकावर, तर ती मदतसुद्धा आपल्याला पैसे मिळाले म्हणून त्याच्यात नोंद केली पाहिजे. त्याचबरोबर काही चारा असेल किंवा इतर मार्गातून जो काही पैसा मिळाला असेल तो सुद्धा आपण पीक उत्पादन मिळकत प्रपत्रमध्ये लिहिलं पाहिजे. आणि हे पीक उत्पादन मिळकत प्रपत्र हे साधारणतः अशा प्रकारचं आहे. यामुळे आपल्याला नेमका किती पैसा मिळाला याची कल्पना येईल. यानंतर ताळेबंद पत्रक. आता हे ताळेबंद पत्रक म्हणजे भाग 3, याच्यामध्ये शेतीमाल विकून शासन अनुदान व इतर सर्व मार्गाने म्हणजे प्रपत्र 2 मध्ये आपल्याला पैसे मिळालेत ते सगळे पैशांचा हिशोब म्हणजे ती जी रक्कम आहे शेवटची रक्कम, ती रक्कम याच्यात लिहायची. त्यानंतर शेतीतील सर्व बाबींवर झालेला खर्च म्हणजे प्रपत्र 1 मध्ये जे काही संपूर्ण खर्च झालेला आहे त्याच्यामध्ये बघा, आपल्या शेती करताना आपण स्वतः राबतो, आपलं कुटुंब राबतं, आपले घरातील सदस्य राबतात, यांची मजुरीसुद्धा लिहिणं गरजेचं आहे. त्यांना पण पोट आहे का नाही हो, त्यांचंही घर प्रपंच चालवायचं आहे त्यांना, तर मग त्यांची मजुरी त्यांना मिळायला नको का? त्यानंतर याच्यामध्ये निव्वळ मिळालेले शेतीचे उत्पन्न आपल्याला काढता येईल, म्हणजे एकूण पैसा किती मिळाला, त्याच्यातून आपला खर्च किती झाला आणि निव्वळ शेतीमधून पैसे किती मिळाले. आता या ताळेबंदमुळे खालील बाबी शेतकऱ्यांच्या लक्षात येतील. आता मी जे सांगतोय त्या बाबी सहज लक्षात येतील. भाग 3 मधील निव्वळ मिळालेले शेती उत्पन्न रक्कम भागिले पीक पेरा क्षेत्र बरोबर प्रति हेक्टरी उत्पन्न किंवा नफा किती मिळाला हे शेतकऱ्यांना कळेल. शेतकऱ्यांनी सदर प्रपत्र 1 ते 3 हे प्रत्येक पिकासाठी स्वतंत्र व्हायला पाहिजे. त्यामुळे अलग अलग पिकांचे प्रति हेक्टरी उत्पादन आपल्याला काढताना सोपं जाईल. वरील निव्वळ उत्पादन नफ्याच्या आकडेवारीमुळे आपली शेती नफ्यात की तोट्यात याची कल्पना शेतकऱ्यांना येईल. या आकडेवारीमुळे कोणत्या पिकामुळे किती तोटा किंवा किती नफा झाला हे माहीत झाल्याने नवीन पीक पेराच्या बाबतीत आपण बदल करण्यासाठी निर्णय घेता येईल. तोटा होत असेल तर ते पीक का म्हणून लागवड करायची? भाग 1 मध्ये जो काही खर्च माहीत झाल्याने शेतकऱ्यांचा नफा धरून कमीत कमी काय भावाने आपला कृषी माल विकला गेला पाहिजे याची जाणीव शेतकऱ्यांना होईल. वरीलप्रमाणे निव्वळ मिळालेली रक्कम नफा उत्पन्न माहीत झाल्यानंतर आपण क्षेत्रावर पीक पेरा केला आहे हे माहीत असल्यावर उत्पन्न भागिले पेरा क्षेत्र असे केले असता प्रति हेक्टरी उत्पन्न आपल्याला कळेल व नफा की तोटा हे उत्तर आपणास मिळेल.
यामुळे मग शेती करायची किंवा नाही करायची हे आपण ठरवू शकतो. आता शेती गुंतवणूक खर्च हा वादाचा विषय आहे आणि तो घेतलाच गेला पाहिजे असे माझं ठाम मत आहे. कारण आपलं शेती ही एक इन्व्हेस्टमेंट आहे. जसा कारखानदार कारखाना टाकल्यानंतर हळूहळू त्याचं संपूर्ण भागभांडवल वाढतो, तसं शेतीचं सुद्धा आहे ना, ते काही प्रमाणात अगदी अत्यल्प मी धरावे असे माझे मत आहे. आता हे सर्व जरी असलं तर मग आपल्याला ही विशिष्ट आकडेवारी सगळी मिळाल्यानंतर शेतकऱ्याला सुद्धा त्याचं घर आहे, प्रपंच आहे आणि तो चालवण्यासाठी त्याला शेतकऱ्याचा नफा म्हणून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कृषी मालाचे दर हे दीडपट, हा सगळा खर्च वगैरे सगळं हे करून तो दीडपट झाला पाहिजे, दिला गेला पाहिजे अशी मांडणी केली होती. परंतु आजपर्यंत दीडपट काय पण एक पट पण मिळालेला नाही आणि त्यामुळेच हमी भाव झालेले नाहीत. जे निश्चित झालेत तेही ढोबळ मानाने निश्चित झाले. परंतु प्रत्येक शेतकऱ्याने जर कधी अशा प्रकारे हे तिन्ही प्रपत्र, तिसरं प्रपत्र मी आपल्याला दाखवलं नाही, तर हे अशा प्रकारचं हे प्रपत्र असणार आहे आणि हे तिघं प्रपत्र शेतकऱ्याने 3 प्रती तयार करायचं. ज्या दिवशी gavkheti kendra प्रत्येक गावात तयार होईल त्या दिवशी प्रत्येकाला हे प्रपत्र न सांगता मिळणार आहे. ते कसे, तर दर 8 दिवसांनी शेतकऱ्याने त्या gavkheti kendraत यायचं आणि 8 दिवसात जो काही आपला कृषी शेतावर कृषी लागत खर्च झाला आहे त्याच्या सर्व बाबी सांगायच्या आहेत. म्हणजे मशागतवर एवढा झाला, बियाण्यावर एवढा झाला, या सगळ्या बाबी आणि मग कृषीचा हा जो खर्च आहे हा gavkheti kendraतील कर्मचारी लिहून काढतील. प्रत्येक पीकवार प्रत्येक शेतकऱ्याचा अलग अलग, यामुळे हा सगळा हिशोब तर ठेवलाच जाईल. त्याचबरोबर या तिन्ही प्रपत्राच्या 3 प्रती काढून त्या ग्रामपंचायतीमध्ये देणं प्रत्येक शेतकऱ्याचे कर्तव्य ठरणार आहे. कारण एक प्रत ही तहसीलदारांना पाठवली गेली पाहिजे, एक प्रत ही कृषी अधिकाऱ्यांना पाठवली गेली पाहिजे आणि एक प्रत ही ग्रामपंचायतीमध्ये ठेवली गेली पाहिजे आणि स्वतःजवळची एक प्रत वशी ही ठेवली पाहिजे. यामुळे काय होईल की शेतकऱ्यांचा शेतीतून किती नफा मिळतोय, शेती नफ्यात की तोट्यात, हे शासनाला कळायला लागेल. मग पूर्ण गावाचा हिशोब जर कधी शासनाला माहिती पडला तर ऑटोमॅटिकच हमी भाव ठरवताना, MSP ठरवताना शासनाला उपयोग होईल व शेतकऱ्यांना माहिती होईल की आपली शेती नफ्यात की तोट्यात. यामुळे शेती करायची किंवा नाही करायची याचंही उत्तर शेतकऱ्यांना मिळेल. आणि मग शेतकरी सुज्ञ झाल्यावर कमी भावामध्ये कृषी माल शेतकरी विकणारच नाही. आणि मग मी जसं केलं, परत न्यायला लागलो आणि परत मग व्यापाऱ्यांनी भाव वाढून दिला. आणि हे सगळं कशामुळे घडतं? फक्त कृषीमध्ये होणारा खर्च लिहिण्यामुळे. आणि हे सर्व भविष्यात करावंच लागेल, नाही तर शेतकऱ्यांना शेती नेमकी नफ्यात की तोट्यात हे कळणार नाही आणि शेती बरेच शेतकरी सोडतील. हे असे होऊ नये म्हणून हा माझा एक तांत्रिक पद्धतीचा उपाययोजना आहे. आपल्याला हे कसं वाटलं यूट्यूब चॅनलवर सांगा, की म्हणजे जेणेकरून आपल्या मनात काय चाललंय त्याची मला कल्पना येईल. धन्यवाद.